MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कॉम्प्युटर पार्क येथे महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव साजरा. दिशा समितीच्या सदस्या जयश्रीताई उटगे यांचा सत्कार करण्यात आला. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Computer park Ausa येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी दिशा समितीच्या सदस्या जयश्रीताई उटगे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. जयंती समितीचे अध्यक्ष अज्य शेटे, वीरशैव समाजाचे उपाध्यक्ष वैजनाथ शेंदुरे, जयंती समितीचे सचिव प्रसन्न राचटे, औसा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगरे. यावेळी योगेश शटकार, प्रणव नागराळे, लहुजी साळवे, कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष संभाजी शिंदे, पत्रकार राम कांबळे, S. A. Kazi, Giridhar Jangale यांच्यासह जयंती समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.